आमदरी घाटात भीषण अपघात, एका शाळकरी मुलीचा मृत्यू. Pusad तालुक्यातील आमदरी घाटात दिनांक 15 जुलै रोजी घाटामध्ये सुसाट वेगाने येणाऱ्या ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या घरात व शाळेत ट्रक घुसल्याने शाळकरी मुलीचा मृत्यू झाल्याची विदारक घटना घडली. प्राप्त माहितीनुसार पुसदवरून नांदेडकडे जाणाऱ्या सिमेंटच्या ट्रक क्रमांक MH 10 CR 7711 क्रमांकाच्या ट्रकच्या ड्रायव्हरच्या गाडीवरचा ताबा सुटल्याने सदर ट्रक आमदरी गावातील रस्त्यालगत असलेल्या घरात घुसला. नंतर शाळेच्या शौचालयाला धडक दिल्याने शौचालयात घुसल्याने शाळकरी मुलीचा जागीच मृत्यू झाला. सदरील अपघात 15 जुलैच्या सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान घडला. या अपघातामध्ये शाळेचा संडास आणि बाथरूम पूर्णच पडला आहे. सायंकाळी मुलीचे आईवडील शेतातून घरी आले असता शाळेतून मुलगी का आली नाही तेव्हा तपास केला असता शाळेच्या स्लॅबखाली मुलगी दबून पडलेली होती. यात तिचा मृत्यू झाला. कुशीतल पांडुरंग किरवडे वय 7 असे मृत मुलीचे नाव आहे. पोलिसांनी ट्रक ड्रायव्हरला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.